नमस्कार मित्रांनो, आज मी हरभऱ्याबद्दल एक अशी गोष्ट सांगतो की शक्यतो जास्ती लोकांना माहिती नाही. त्याच्यामध्ये काय माहिती आहे का, <clears throat> आपल्याला एवढं माहिती आहे की हरभऱ्याला सव्वा महिना झालं की फुल सुटायला चालू होते, बरोबर आहे का? तर असं काही नसतंय. आपल्याला हरभऱ्याला फुल 50 आणि 60 दिवसाव्या दिवशीसुद्धा लागू शकते, असं पण आहे. <clears throat> आता म्हणजे त्यातला विषय सांगतो. समजा आपला हरभरा सव्वा महिन्याचा झालेला आहे आणि तरी पण त्याची ग्रोथ नाही झाली, आपला हरभरा लहानच आहे असं जर वाटत असेल तर त्याला तुम्ही पाणी द्या. पाणी दिल्याच्यानंतर हरभरा अजून मोठा होईल. <clears throat> असं धरायचं नाही की बाबा 1.5 महिन्यालाच फूल लागेल, असं काही नसते. हरभऱ्याला फूल केव्हा घ्यायचं आहे हे आपल्यापाशी आहे. <clears throat> पाणी एखादं एक्स्ट्रा देऊन हरभऱ्याची ग्रोथ करून घ्यायची आणि त्याच्यानंतर मग फूल सुटण्यासाठी 05234ची एक फवारणी करायची, सोबत टॉनिक वगैरे घेऊन बुरशीनाशकाची तेन, आणि मग हरभऱ्याला वड बसू द्यायची. <clears throat> वड बसल्याशिवाय फूल लागायला चालू होत नाही, हे लक्षात घ्या कधी पण. जर हरभऱ्याला खाली वल चांगली असेल तर मग हरभरा वाढत राहतो आणि ज्यावेळेस हरभऱ्याची खालची वल पूर्णपणे हटते त्यावेळेस त्याला फूल सुटायला चालू होतं. आता हे लक्षात घ्या, आपला हरभरा हे जवळजवळ आता 50 दिवसाच्या आसपास गेलेला आहे, तर ह्याला अजून फूल नाही, कारण आम्ही याला पाणी देऊन देऊन <clears throat> हा आपल्याला पूर्ण गॅप पॅक करायचा आहे. तर लक्ष करा, हो का, आत्ता कुठंतरी फूल दिसायला, हो का, हे एक हे म्हणजे नॉर्मल कुठंतरी, हो का, कळी, हो का, इथे एक कळी आहे. तर अजून पण याच्यामध्ये वल आहे, तुम्ही लक्ष करा आता, हो का, अशी मुटका होईसारखी वल आहे. म्हणजे हे अजून 8 दिवसापर्यंत हरभरा वाढेल आणि मगच त्याच्यानंतर ह्याला वड बसली की मग फूल लागायला चालू होते. तर हरभऱ्याला फूल हे सव्वा महिन्यालाच लागेल असं धारणा नाही ठेवायची. असं होतं की त्या स्टेजला तो परिपक्व झाला फूल धारणीसाठी. <clears throat> मग त्याला आपल्याला केव्हा फूल घ्यायचं आहे, समजा आपल्या हरभऱ्याची ग्रोथच नाही झाली असेल तर हरभरा लहान असेल तर मग त्यावेळी फुलं लागून काय फायदा, कारण फूल लागायला चालू झालं की नंतर त्या <clears throat> हळूहळू म्हणजे रिवर्सच येणार आहे ना. <clears throat> म्हणजे त्याची ग्रोथ जर झाली नसेल तर कमी फुलाची संख्या होती, कमी घाटे लागतात, मग त्यातून उत्पन्न पण कमीच होते. तर जोपर्यंत हरभरा एकदम चांगला पसरत नाही, म्हणजे त्याची ग्रोथ होत नाही आपल्या मनासारखी, तोपर्यंत त्याला तुम्ही फुल म्हणजे पकडूच नका जर पाणी असेल तर. आणि ज्यांच्याकडं पाणी नाही मग त्यांना हा पर्याय नाही, त्यांनी मग <clears throat> पाणी नसेल तर मग काहीच करू शकत नाही. आता हे बघा किती मस्त वाढलं आहे, बघा हे.
जेवढं पाणी दिलं हरभऱ्याला तेवढा हरभरा वाढत राहतो. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.